नमस्कार मित्रांनो, आपण चाललो आहे शिखर शिंगणापूर येथे. आणि शिखर शिंगणापूरला जाताना रस्त्याने पाहू शकता अशा प्रकारे संपूर्ण घाट आपल्याला लागतो. भव्य असा घाट या रस्त्याने जाताना आपल्याला पाहायला मिळतो. आपण पाहू शकता हा खूप मोठा घाट आहे. चला तर आपण आता पोहोचलो आहे मंदिराजवळ आणि इथून वरती जायचं आहे. वरती कमान दिसते ती पहिली कमान आणि समोर एक कमान आहे. तर आपण चला तर. आणि मधात गे गेल्यानंतर इथे एक अशी आपल्याला बारव दिसते. आपण पाहू शकता त्या काळातील पिण्याच्या पाण्यासाठी. आणि इकडं खाली बघितल्यानंतर खूप खाली आणि अशा पायऱ्या आपल्याला खूप ठिकाणी पाहायला मिळतात. आणि इथे एक मंदिर आहे. प्रत्येक ठिकाणी अशा पायऱ्या दिस आपल्याला पाहायला मिळतात. प्रत्येक पायरीवर कोणाचं ना कोणाचं नाव इथे कोरलेलं आहे. बहुतेक हे जुन्या काळातील जे बांधकाम त्यांनी यांनी केलेलं आहे, बहुतेक त्यांची ही नावे असावी, मला माहिती नाही, परंतु असं मला वाटतं. आणि हे बघू शकता सर्वत्र पावसाळ्या पाणी पडल्यामुळे सर्वत्र हिरवगार वातावरण आहे. आणि अशा या हिरव्यागार वातावरणामध्ये आपण या पायऱ्या चढत चाललेलो आहे. आपण पाहू शकता मित्रांनो, खूप उंच आणि खूप उंचावरती हे मंदिर आहे, त्याच्यामुळे खूप पाय दुखतात. आणि पाहू शकता आपण आलेलो आहे कमानीजवळ. दुरून आपल्याला ही छोटीशी कमान दिसत होती, आता जवळ आल्यानंतर भव्य असं. आणि इथून हे खाली नजारा पाहू शकता आपण, ते पाहू शकता तिकडे पाण्याचं. आणि आपण आता आलेलो आहे कमानीखाली. इथे नारळ फोडायची जागा आहे आणि आपण पाहू शकता, हे बघून घ्या, वरती मोठी लट कमान आहे, हे पाहून घेऊ शकता, एक विराट अशी. आणि इथे आपल्याला स्थानिक काही दुकानदार पाहायला मिळतात, जे की आपल्याला प्रसाद वगैरे देवाला वाहण्यासाठी जे लागतं ते इथे आपल्याला मिळतं. आणि इथून आपण वर आलो आणि आपण पाहू शकता. चला तर आपण आता मंदिर, हे आमचे काही वारकरी मंडळी आहेत.
खूप साऱ्या पायऱ्या चढून दमून वरती आल्यानंतर थोडा वेळ विस थोडा विसावा मिळतो. परंतु अजून आपल्याला एक समोर एक कमान दिसते. बहुतेक इथून दिसत नाही, परंतु समोर गेल्यानंतर आणखी एक कमान आहे. हे पाहू शकता मित्रांनो, इंग्रजांनी त्या काळात आपल्या देवी देवतांचं कसं हे करून टाकलेलं आहे. इथे नंदीची मान उडवून टाकलेली आहे. हे इंग्रजांनी आपल्या जेव्हा भारतावर राज्य करत होते तेव्हा आपला हा प्राचीन इतिहास लोकांसमोर येऊ नये म्हणून त्यांनी हे असं कृत्य केलेलं आहे. चला तर आपण पाहू शकता समोर आता ही कमान आलेली आहे. आपण चालत राहूया. सर्व भक्त मंडळी चालत आहेत. <clears throat> पाहू शकता छोटे छोटे लहान मुलं सुद्धा चालत येत आहे. मित्रांनो, आपण एकदा अवश्य आलं पाहिजे. शिखर शिंगणापूर हे बुरुज आपल्याला दिसतात. हे जुन्या काळातील बांधकाम आहे आणि इथून असं विस्तीर्ण असं दृश्य आपल्याला पाहायला मिळतं. सर्वत्र डोंगर रांगा आणि हे आलेलो आहे आपण दुसऱ्या कमानीजवळ. पाहू शकता ही प्रचंड अशी भव्य मोठी कमान आणि इथून आता इथे सुद्धा नारळ फोडण्यासाठी जागा आहे. आणि शेवट आपण फायनली आपण आता मंदिराच्या जवळ आलेलो आहे. आणि पाहू शकता इथे हनुमानाचं छोटंसं मंदिर आहे दरवाजाजवळच. आणि हे जुन्या काळातील बांधकाम आपण पाहू शकता. हे गेट क्रमांक एक आणि इथून वर आल्यानंतर हे बघू शकता जुन्या काळातील बांधकाम. आणि हे आहे फायनली महादेवाचं मंदिर. पाहू शकता विस्तीर्ण मंदिर आणि खूप मोठं आणि हे खूप जुन्या काळातील बांधकाम हे दिसतंय. आणि वरती नवीन बांधकाम कलर दिलेला, त्याच्यामुळे एकदम भारी सुशोभित मंदिर आपल्याला दिसतंय. हे पाहू शकता आपण. बरेच सारे भक्त मंडळी दर्शनासाठी इथे आलेले होते. आणि मित्रांनो, हे उदयनराजे यांचं वैयक्तिक मंदिर आहे असं इथे एका पाटीवर मी बघितलं. हे पाहू शकता माननीय खासदार छत्रपती उदयनराजे यांचे खाजगी देवस्थान. आपण हे पोस्ट करून सुद्धा पाहू शका, वाचू शकता. इथून आपण या मंदिराबद्दल माहिती थोडक्यात या फलकावर फलकावर दिलेली आहे. आपण आरामशीर पाहू शकता. उदयनराजे भोसले त्यांचं हे वैयक्तिक मंदिर आहे असं इथे आहे लिहिलेलं. आणि हे पाहू शकता मंदिराची भव्यता आणि दिव्यता आणि कोरीव काम.
अनेक असे शिल्प या मंदिरावर आपल्याला पाहायला मिळतात आणि समोरही खूप सारे छोटे छोटे मंदिरं आपल्याला कळस त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. आणि इथून आल्यानंतर अजूनही या मंदिराचं बांधकाम चालूच आहे. आपण पाहू शकता हे बॅरिगेट लावलेले, त्याच्यामुळे आपण मंदिराच्या जवळ जाऊ शकत नाही. अंतरून प्रदक्षिणा आणि दर्शन आपण घेऊ शकतो. पाहू शकता इथून आपण आता स्वयंभू अमृतेश्वर बळी मंदिराकडे जाण्याचा हा मार्ग आहे. आणि खाली गेल्यानंतर खूप सारे दुकानं आपल्याला पाहायला मिळतात. हे पाहू शकता पुन्हा एकदा खूप साऱ्या मूर्ती मग शिखराला लावलेल्या आहेत. आणि हे आमचे मंडळी गोपालराव शिंदे आणि हे आमचे ठाकरे मामा, अशोक ठाकरे मामा पाहू शकता दर्शन घेत आहेत. आणि इकडून आल्यानंतर हे पाहू शकता, हे जुन्या काळातील मित्रांनो हे काय आहे तुम्ही नक्की कमेंट करून कळवा की हे कशासाठी वापरत असतील हे छोटे छोटे चित्र. हे जुन्या काळातील एक युग, हा याच्यापासून खूप सारा फायदा होता. तो काय आहे तो तुम्ही कमेंटमध्ये नक्की कळवा तुमच्यासाठी. चला तर आता इथून आम्ही थोडं पायऱ्यांनी वरती आलो होतो आणि इथून हे भव्य असं दृश्य आम्हाला पाहायला मिळालं. हे पाहू शकता उंचच उंच पहाड आणि इथून हे मंदिराचा नजारा आम्ही वरती येऊन इथून इथे बसून हे पाहू शकता. खूप मोठं मंदिर आहे आणि खूप सारं हे मंदिर. चला तर स्वयंभू अमृतेश्वर मंदिराकडे मी तुम्हाला घेऊन जाण्याचा जातो. इथून खाली उतरल्यानंतर इथे मंदिर मंदिरात जाण्यासाठी आपल्याला प्रसाद जे काही साहित्य लागतं असे बरेच सारे दुकानं या ठिकाणी इकडे आहेत. हे मी एक विचारलं आणि पाहू शकता. इकडून समोर आल्यानंतर इकडे इकडे एक रस्ता आहे, इकडून वरती येण्याचा हा रस्ता आहे. आणि तो मला ते मंदिर इकडे फार दूरपर्यंत दिसलंच नाही मित्रांनो, बहुतेक तिकडे खूप हा खूप लांब असावं. आणि हे इथून एक मंदिराचा व्ह्यू घेतला आणि हा डोंगर दऱ्या आपला दुर्ग असं हे डोंगर रांगा याचा एक व्ह्यू घेतला. आपण पाहू शकता लांबच लांब भव्य असा नजारा आहे, खूप पाहण्यासारखं असं हे ठिकाण आहे. मित्रांनो आपणही एक वेळा या मंदिराला भेट दिली पाहिजे. पाहू शकता खूप सारं मोठ भव्य मंदिर. आणि माझा व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक छानशी कमेंटसुद्धा व्हिडिओला करा आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघता ते सुद्धा कळवा. धन्यवाद मित्रांनो.